हाती अंगाऱ्याचे ताट संग योगेश्वरी नावा ग सईबाई ग बाई, संग योगेश्वरी नावा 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 नावा.
कोणी जणी दळा ना कोणी. सोरोच्या लग्नाला पांडुरंगा तुम्ही यावा ग सईबाई ग बाई, पांडुरंगा तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. आशीर्वाद तुम्ही द्यावा ग सईबाई ग बाई,
आशीर्वाद तुम्ही द्यावा बाई द्यावा ग द्यावा बाई द्यावा.
हळद रुक्मिणी लावी मुखाला ग सईबाई ग बाई,
रुक्मिणी लावी मुखाला ग सईबाई ग बाई. विठ्ठलाला जाणी दाट बाई दाट ग दाट बाई दाट. सोन्याचे कासरे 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 लाची पाय धुनी बाई धुनी ग धुनी बाई धुनी. माझ्या रुक्मिणीची खाली बसून घाला वेणी ग सईबाई ग बाई, खाली बसून घाला वेणी बाई वेणी ग वेणी बाई वेणी. नववी हळद खो हाती खोबऱ्याची वाटी ग सईबाई ग बाई, हाती खोबऱ्याची वाटी बाई वाटी ग वाटी बाई वाटी. बदाम लावू जायफळ आणि बारावटी ग जायफळ आणि बारावटी बाई वटी ग वटी बाई वटी. दहावी हळद आना काशीचे बामन ग सईबाई ग बाई, आना काशीचे बामन बामन. मोत्याच्या अक्षदा लग्न लावी नारायण ग सईबाई ग बाई, लग्न लावी नारायण नारायण गयन नारायण. अकरावी हळद रुक्मिणी बसली रताई पारी बांधली बाली ग सईबाई ग बाई. आंबा सोडून पिपरी खाली बाई खाली ग खाली बाई खाली. नवरी बाई समाव समाव समाव. सोन्याचे दागिन ग सईबाई ग बाई, तुला सोन्याचे दागिन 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 दागिन. मांडवाच्या दारी नवरी बहुल अंगणा ग
बाई ग धिंगाणा ग सई बाई ग बाई कान पिळ्या.
दोन दोन दोन्यात बसले मेनात बायकोई अंगात गुलाल भांगात बायको ओटी नवरा मोठी शोभे साराय सखींची किल्ली उघडली फुले फुलीत होता हंडा हंड्या होती परात परातीत होता भात भात तूप तुपासारखं रूप रूपासारखा गोरा चंद्रभागेला पडला येडा चंद्रभागा गेली पाटलाची आवडी पाटील म्हणतो नाव घे पुरी नाव काय फुकटचं हळदी कुंकाचं हळदी कुंकाने भरले ताट विलासरावांचं नाव घेते सगळ्या राहू तीनशे साठ.
स्वागत करतो. सन्मान्य शिवनेरी उप मनपूर्वक स्वागत आहे. संकेतरावजी शेळके आजच्या कार्याचे संयोजक, मी सहर्ष असं स्वागत करतोय. या ठिकाणी लग्नविधीच्या अगोदर आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती होईल. व
टेलर कार्यक्रमाच्या निमित्तानं सारोळा कासार तालुका नगर या ठिकाणी आलेले असतं. या ठिकाणी धामणे परिवार असेल, शेळके परिवार असेल, नाथ परिवार असेल, या तिन्ही परिवाराच्या परिवाराच्या सहर्ष स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
या सोहळ्याच्या निमित्तानं प्रसिद्ध बैलगाडा मालक आणि आजच्या शुभकार्याचे संयोजक बाळासाहेब शेळके अण्णा शेळके आपण या सोहळ्याचे संयोजक म्हणून काम पाहत आहेत, मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर संकेतरावजी शेळके पाटील यांच्या रोहिदाजी पर्वत साहेब पीजी कंपनी आपण या ठिकाणी उपस्थित झालात साहेब, मनपूर्वक स्वागत आहे. रोहिदाजी पर्वत साहेब, सन्माननीय ज्ञानेश्वरजी शिंदे साहेब पीजी कंपनी आपण या ठिकाणी उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत आहे. शेळके परिवार नाथ परिवाराच्या वतीने अगदी मनापासून सहर्ष.
ममरधे निवासं गणेशं नमः. सावधान. दोन्ही परिवाराच्या वतीनं सर्वांना आग्रहाची विनंती आहे, सुरुची भोजन घेतल्याशिवाय.